हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. प्रभुपादांनी कंसामध्ये खाली नाव दिलं आहे परम गोपनीय ज्ञान. तर श्लोक क्रमांक एक वाचायला आपण सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आपण सुरुवातीलाच वाचलं आहे की परम गोपनीय ज्ञान असलेला हा अध्याय आहे. त्यामुळे या अध्यायात खूप अशी जड फिलॉसॉफी आहे, पण अतिशय सुरेखरित्या तात्पर्य प्रभुपादांनी लिहिल्यामुळे आपल्याला हे श्लोक काय सांगता आहेत ते सगळं सम समजणार आहे. तर वाचायला सुरुवात करूया आपण. पहिला श्लोक. श्री भग श्री भगवान उवाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि अनसूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्षसे अशुभात. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तू माझा कधीच मत्सर करीत नसल्याने मी तुला हे परमगोपनीय ज्ञान आणि त्याच्या म्हणजे परमगोपनीय ज्ञानाच्या अनुभूतीचे ज्ञान प्रदान करतो, जे जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखांतून मुक्त होशील. तर शब्दशः बघूया अर्थ. श्री भगवान उवाच, तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते अर्जुनाला कुरुक्षेत्र युद्धभूमीवर हे परम गोपनीय ज्ञान देताना या पहिल्या श्लोकात म्हणत आहेत, इदम तू ते गुह्यतमम. तर गुह्यतम असं ज्ञान, परम गोपनीय ज्ञान मी तुला आता प्रवक्ष्यामी सांगतो. का बरं मी तुलाच सांगतो? कारण तू कसा आहेस? अनसूयवे, पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द. तू द्वेष न करणार आहेस, निर्मत्सरी आहेस, म्हणून मी तुला हे गुह्य ज्ञान सांग, गुह्यतम परमगुह्य ज्ञान सांगण्यासाठी निवडलेलं आहे. आता दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणत आहेत ज्ञानम विज्ञान सहितम. तर ज्ञान मी तुला सांगणार आहे आणि विज्ञान पण सांगणार आहे. सहित म्हणजे ज्ञानासहित विज्ञान पण सांगणार आहे. यत ज्ञात्वा हे सांगितल्यावर हे हे मी तुला सांगेन, आणि यत ज्ञात्वा हे तू जेव्हा जाणशील तेव्हा मोक्षसे अशुभात. मोक्षसे म्हणजे तू मुक्त होशील. कशातनं मुक्त होशील? अशुभात, भौतिक अस्तित्वातील दुःखांपासून तू मुक्त होशील. तर हे परम गोपनीय जे ज्ञान आहे ते, आणि विज्ञान म्हणजे काय आहे, साक्षात्कार, अनुभूत ज्ञान. तर हे सगळं मी तुला सांगणार आहे. <clears throat> तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या नवव्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकाबद्दल लिहितात की भगवद्गीतेच्या या नवव्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या परमश्रेष्ठ ऐश्वर्याचे वर्णन करतात. तर अख्खा हा जो नववा अध्याय आहे त्यामध्ये आपल्याला भगवंतांचं जे सर्वश्रेष्ठ असं ऐश्वर्य आहे त्याचं वर्णन वाचायला मिळणार आहे. तर हे जे ऐश्वर्याचं वर्णन आहे ते वर्णन आश्चर्य उत्पन्न करतं. ते जेव्हा आपण वर्णन ऐकू तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटतं. आणि हे वर्णन जे आहे भगवंतांच्या श्रेष्ठ ऐश्वर्याचं वर्णन आहे ते आपल्यासारख्या मनुष्यांना भक्तीची प्रेरणा देतो. आणि त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण स्वतःप्रती समर्पित भक्तीच्या उत्कटतेचे सुद्धा वर्णन करतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण सुरुवातीलाच पूर्ण या नवव्या अध्यायात काय काय सारांश रूपात असणार आहे ते म्हणजे काय काय असणार आहे ते सारांश रूपात सांगता आहेत. तर पहिलं त्यांनी सांगितलं की भगवंत परमश्रेष्ठ ऐश्वर्याचं, स्वतःच्या ऐश्वर्याचं वर्णन करणार आहेत जे परमश्रेष्ठ असं आहे आणि त्यामुळे आश्चर्य उत्पन्न करतं. तर कशा रीतीने हे आपल्याला ऐश्वर्य आश्चर्यात टाकतं, तर ह्याच्यासाठी आपण वैष्णवाचार्य समजवतात की जर आपण याच अध्यायातला नऊ पॉईंट सव्वीस जो श्लोक आहे तो जर वाचला तर आपल्या लक्षात येईल. सगळ्यांनाच माहिती आहे हा श्लोक, पत्रम पुष्पम फलम तोयम. तर भगवंत म्हणतात की जो प्रेमाने, आपण सगळेच नऊ पॉईंट सव्वीस हा श्लोक काढूया. तर भगवंत म्हणत आहेत की जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. तर आपण सामान्य जीव आहोत आणि आपण आपल्याकडे भगवंत काय म्हणत आहेत, प्रेमाने आणि भक्तीने हे जर कुणी अर्पण केलं मला तर मी ते स्वीकारतो. तर म्हणजे आपण अगदी साधं वाटणारं हे कार्य आहे, अगदी साधं एखादं फूल अर्पण करणं, एखादं तुलसीचं पान अर्पण करणं, थोडंसं पाणी भगवंतांना अर्पण करणं, एखादं फळ भगवंतांसमोर ठेवणं आणि भगवंतांना त्याचा भोग लावणं, या छोट्याशा साध्याशा कृतीने आपण काय करू शकतो, भगवंतांचं सानिध्य प्राप्त करू शकतो. कारण भगवंतांना प्रेमाने भक्तिभावाने काही आपण अर्पण केलं तर भगवंत त्याचा स्वीकार करतात आणि आपली भक्ती मार्गात प्रगती सुरू होते. तर असा हा जो भक्ती मार्गात प्रगती करणारा व्यक्ती आहे तो भगवंतांच्या दिव्यत्वाचा अनुभव घेतो. भगवंत दिव्य आणि भगवंतांप्रती केली जाणारी अगदी छोट्यातली छोटी सेवा सुद्धा कशी आहे, दिव्य आहे आणि ती आपल्याला भगवंतांच्या जवळ घेऊन जाणारी आहे. आणि त्यामुळे हे भगवंतांचं जे परमश्रेष्ठ ऐश्वर्याचं वर्णन आहे ते आपल्याला चकित करून टाकतं की आपल्यासारख्या सामान्य जीवांनी भगवंतांसाठी अगदी छोटंसं कार्य केलं तरी भगवंत त्याच्या बदल्यात आपल्याला ह्या भक्तीची गोडी देतात, त्यांचं प्रेम देतात आणि भगवंत नंतर आपल्याला आपली भक्ती पूर्ण झाली की भगवंतांच्या धामात सुद्धा नेतात. आणखीन श्रील बलदेव विद्याभूषण यांनी सांगितलं आहे की भगवंत या अध्यायामध्ये परमश्रेष्ठ ऐश्वर्याचं वर्णन करतात आणि त्यामुळे भक्तीची प्रेरणा मिळते. तर असं हे जो कोणी भगवंतांचं ऐश्वर्य बद्दल या अध्यायात वाचतो तर मला सुद्धा भगवंतांची भक्ती करायची आहे असं प्रेरणा वाचणाऱ्या व्यक्तीला मिळते. आणखीन एक श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलं आहे की भगवंत स्वतः प्रती समर्पित भक्तीच्या उत्कटतेचे सुद्धा वर्णन करतात. तर नऊ पॉईंट सव्वीस मध्ये भगवंतांनी सांगितले की एखादं पान, फळ, फूल, पाणी थोडंसं तुम्ही मला वाहा प्रेमाने तर मी त्याचा स्वीकार करू करतो. आणि भगवंतांनी नऊ पॉईंट सत्तावीस मध्ये सांगितलंय, आपण तो पुढचाही श्लोक बघू शकतो. हे कौंतेया, तू जे कर जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान देतोस आणि तू जे तप करतोस ते सर्व तू मला अर्पण कर. तर अशा छोट्या छोट्या कार्यांनी सुद्धा आपण भगवंतांना संतुष्ट करू शकतो. हे सगळं जेव्हा एखादा व्यक्ती अधिकृत परंपरेतून या नवव्या अध्यायाचं श्रवणम करतो तेव्हा त्याला जाणवतं की भगवंत इतके महान आहेत आणि भगवंतांनी आपल्यावर, आपल्यासारख्या जीवांवर कृपा करण्यासाठी ही भगवद्गीता मार्गदर्शन म्हणून दिली आहे. तर त्यामुळे असा व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्ती या भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये करायला लागतो आणि मग तो इथे तिथे कुठेही भरकटत नाही आणि भगवंतांप्रती तो पूर्णपणे समर्पित होतो. आणि तर असं हा जो व्यक्ती आहे जो भगवंतांना पूर्णपणे समर्पित झाला आहे आणि व्यवस्थितरित्या त्यांनी हा अध्याय समजून घेतला आहे, तर मग असा व्यक्ती आहे तो कोणत्याही बुवा बावा किंवा देवतेच्या उपासनेमध्ये रमत नाही. त्याला जाणीव होते की भगवंतांप्रती ही जी समर्पित असलेली भक्ती आहे तीच सर्वश्रेष्ठ आहे आणि त्यामुळेच मी भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करू शकतो आणि भगवंतांना प्राप्त पण करू शकतो. तर असं सगळं वर्णन भगवंतांनी या नवव्या अध्यायात केलेलं आहे. अशा या नवव्या अध्यायाची महानता श्रील बलदेव विद्याभूषण यांनी सुरुवातीलाच सांगितली आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.